नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आहे गुरुवार. माझ्या सगळ्या स्वामी भक्तांना शुभ गुरुवार. तर गुरुवारची सेवा, गुरुवारची पूजा म्हटलं आज तुमच्यासोबत शेअर करूया. दररोज असं होतं की देवपूजा होते, मंत्रस्तोत्र सगळ्या काही गोष्टी होतात आणि जसं फूल वगैरे असतं की दररोज फूल मिळत नाही, कारण रोज फुलं आणायला जायला नाही आहे किंवा जो फुलवाला दादा आहे तो रोज आणून देत नाही मला. तर म्हणून तो जो फुलवाला दादा होता त्याला म्हटलं बाबा आजच्या दिवस तरी लवकर सगळं आणून दे. मग बिचाऱ्याने मला आणून दिले फुलं वगैरे. आणि नशीब चांगलं नव्हतं की आज मला चाफा नाही भेटला, बाकीचे सगळे फुलं भेटले. पण म्हटलं जेवढे आहे तेवढे तरी आपण देवपूजा करूया आणि महाराजांना फुलं वगैरे अर्पण करूया. आणि गुरुवार तुम्हाला एक सांगू वाटतं, खूप महिन्यापासून चाललं आहे मला की मला गुरुवार धरायचे आहे आणि आज मी ठरवलं होतं की आज गुरुवारपासूनच आपण सेवेला सुरुवात करूया. पण नंतर असं आठवलं म्हणजे की म्हटलं गावाला जायचं आहे, माहेरी जायचं आहे. अर्थात माहेरी गेल्यावर एखादा गुरुवार तरी जाणार एवढं कन्फर्म होतं. तर म्हटलं मग माहेरी गेल्यावर तो गुरुवार जाईल आणि परत आल्यावर मग ते मला असं थोडंसं स्किप झालं किंवा खंडन पडलं की ते आवडत नाही. म्हटलं आता आपण तिकडनं जाऊन आल्यावरच सुरुवात करूया, पण लवकरच, कारण आता बरेच दिवस झाले म्हणजे असं सेवेला लागली नाही किंवा मग मी तर बरेच वर्ष झाले, I think दोन वर्ष झाले की अकरा गुरुवार केले नाही आहे. आणि वैभवलक्ष्मीचे पण शुक्रवार असतात, तर ते मी मार्ग आपलं श्रावणातूनच मी सुरुवात करते. जेव्हा वरद लक्ष्मी व्रत प्रारंभ होतो किंवा त्याच्या आधी पहिला जो गुरुवार येतो तेव्हाच मी सुरुवात करते. पण म्हटलं गुरुवारला सुरुवात करूया, तर करूया आपण आता. माहेरी वगैरे जाऊन आली की केलं की नक्की तुमच्यासोबत शेअर करेल. वस्त्राबद्दल बोल बोलाल तर मला बऱ्याच कमेंट्स येतात की ताई तुझे वस्त्र छान असतात पण तू इकडनं ऑर्डर कर, तिकडनं ऑर्डर कर. तर मला त्यांना एक सांगायचं आहे की मी तुमच्याचसाठी खूप सुंदर असे वस्त्र घेऊन येणार आहे, खूप सुंदर आणि अगदी कमी किमतीमध्ये, म्हणजेच कुठलंही मार्जिन नाही आणि कुठलंही प्रॉफिट नाही, जे असेल ती सेवा असते. पण ती माझ्यापर्यंत आलं की मला ते चांगलं वाटलं तर नक्कीच मी तुमच्यासोबत शेअर करेन. वस्त्र आहे, महाराजांची टोपी आहे, बऱ्याच काही गोष्टी आहे आणि सुंदर असं एक महाराजांची इच्छा शेवटी तेच सगळे करून घेणारे आहे. महाराजांच्या इच्छेने जर ते एक काम झालं, एक सेवेचा खूप मोठा भाग आहे की ना अक्कलकोटला जे काही आपण म्हणजे आता मी तुम्हाला काही सांगणार नाही, पण जे सांगते की अक्कलकोटवरनं एक एक गोष्ट तुम्हा सगळ्यांसाठी आ आणायची तयारी चालू आहे. महाराजांनी त्याला परमिशन द्यावी, लवकर त्या गोष्टी व्हाव्या आणि नक्कीच तुम्हाला तर खूप आवडेल ते मला माहिती आहे. तर आज खूप छान असा हार पण महाराजांना भेटला, चाफा नव्हता, मग त्याला म्हटलं बाबा हार आण. आणि मूर्तीबद्दल पण बऱ्याच कमेंट्स येतात की ताई तुझ्या मूर्तीचा कलर गेला आहे का, किंवा तर तुम्ही बघता आहात, गेले चार वर्ष झाले माझ्याकडे ही मूर्ती आहे आणि माझ्या मूर्तीचा कुठलाच कलर गेला नाही आणि काहीच गेलं नाही. तर माझी मूर्ती I think ज्यांना ज्यांना ह्या मूर्त्या आल्या आहेत, छोट्या असो किंवा मोठ्या असो, कोणाचाच कलर मूर्तीचा कलर गेला नाही आहे. तर माझ्या तरी मूर्तीचा कलर नाही गेला. आणि मी तर महाराजांना किती किती विशिष्ट गोष्टींनी मी महाराजांचा ना अभिषेक करत असते, काय काय मी अभिषेक करत असते तुम्ही ते सगळं ब बघत असता. म्हणून मग जर गेला असतं तर नक्कीच ते तुम्हाला दिसलंच असतं. तर असं काही नाही आहे. आणि बऱ्याच लोकांना अशा मूर्ती गेल्या आहेत, तर कोणाची म्हणजे मला तरी वाटत नाही की कोणाचा कलर जात असेल, ह्या मूर्तीचा तरी जात असेल, बाकीच्या मूर्तींचा काही मला माहिती नाही आहे. तर वस्त्राबद्दल आणि किंवा महाराजांच्या फेट्या फेट्यांचं पण खूप सुंदर असं काम चाललं आहे. तर नक्की मी तुम्हाला सांगेल, माझ्यापर्यंत आलं की नक्की शेअर करेल. आणि आज ना देवपूजा इतकी सुंदर झाली होती, मला खूप आवडली. म्हणजे इवन मी सगळ्यांना म्हणत होते की आज आपले देव छान दिसत आहे ना, देव छान दिसत आहे ना. आणि झालं असं की हे सगळं करत असताना अर्थात स्वामी त्रास देत होता. तुम्ही बऱ्याच वेळा बघत होता मी उठायची बसायची उठायची बसायची. त्याचं कारणच ते होतं की तो खूप त्रास देत होता. मग त्याच्या पप्पांना ते बोलले त्याला झोपी लावते. म्हटलं ठीक आहे, तो झोपला आहे तर जेवढं स्वामीचरित्र सारामृताचं पारायण होईल तेवढं तरी करूया. माझं खूप वर्षानंतर, वर्षच म्हणावं लागेल की माझं एका बैठकीत पारायण झालेलं नाही आहे. झालं असेल मे बी कदाचित एकदा दोनदा, पण असं नाही होत. तर आज ते झालं, ते नक्की तुमच्यासोबत मी शेअर करेल. आणि ही रांगोळीचा हा जो साचा आहे तर हा मला स्वप्नील दादाने पाठवला आहे. नव्याण्णव साठ अडोतीस बारा अठ्ठेचाळीस हा त्याचा नंबर आहे. खूप सुंदर स्वामींचे साचे आहे, अतिशय कमी किमतीमध्ये, खूप कमी किमतीमध्ये त्याच्याकडे साचे आहे. तर इथे मी महाराजांसाठी शिरा केला होता, जो मी महाराजांना नैवेद्य दाखवला आणि म्हटलं आता आरतीला सुरुवात करूया. तर आरती आरती पण मी आज गणपती बाप्पांची, आपल्या स्वामींची आरती आणि त्याच्याबरोबर दत्त महाराजांची आरती केली. बऱ्याच वेळा वेळा अशा कमेंट्स येतात की ताई तुझं जे विष्णू आणि लक्ष्मीचा फोटो तो खाली का ठेवला आहे, तर तो देवघरात जागा नाही म्हणून म्हणून मी तो साईडला ठेवला आहे. आणि अर्थात त्याच्यावर म्हणजे तो एक छोटासा पाट आहे आणि पाटावर तो ठेवला आहे या पद्धतीने. तर माझी आरती वगैरे करून झाली आणि नंतर मी स्वामी सेवेला लागले. आणि मला विश्वास होता की माझं पोरगं उठणारच सेवा करत असताना. पण माझं आपल्याला काय म्हणतो ना की मनात इच्छा होती की नाही महाराज आता एका बैठकीत पारायण होऊ दे, आणि महाराजांनी ती पूर्ण केली. मुळात तर तो त्याचा झोपायचा टाईम वगैरे अजिबात नव्हता, त्याला झोप you know झोळीत टाकलं आणि सेवा करून घेतली. आयुष्याचे अशा फेजवर आहोत ना मी तरी, जिथे खूप फ्रस्ट्रेशन होतं, खूप चिडचिड होते, असं वाटतं देवा ही पटकन लवकर फेज संपवावी, स्वामी मोठा व्हावा लवकर. पण आता ते काय मी बोलून लगेच हो होणार नाही आहे. पण ही फेज एन्जॉय करतो आहे आम्ही. पण कधी कधी याचा थोडासा त्रास होतो, थोडापेक्षा जरा जास्त होतो. आणि आता बड्डेसाठीच थांबली आहे. एकदा बड्डे झालं का मी माझ्या माहेरी जायला मोकळी. आणि गरज आहे त्या गोष्टीची. बघू चला आता काय होतं. आणि छानपैकी अशी माझी पूजा करून झाली. तुमची पण सेवा करा मैत्रिणींनो, सेवा चुकवू नका, जेवढं होईल तेवढं करा. मी आता सगळं सांगते म्हणजे तुम्ही सगळं करावं असं नाही आहे, पण याच्यातलं दहा टक्के तरी करा. अगदी नामस्मरण करा, स्वामीचरित्र सारामृत वाचा, ते खूप आहे.
माझी सेवा झाली आणि खरं तर व्हिडिओ याच्यासाठी शेअर करायचा होता की खूप दिवसानंतर आज अशी छानपैकी गुरुवारची सेवा माझी झाली. हो आलेच तुम्ही. तर गुरु खूप दिवसानंतर म्हणजे खरं तर आज फक्त गुरुवारची तुम्हाला पूजाच दाखवणार होती. आणि आज खरंच आपले स्वामी किती छान दिसत आहेत मला नक्की सांगा कमेंट करून, कारण मी मी ना आरूच्या पप्पांना आणि ना आरूला केव्हाच म्हणते की स्वामी किती छान दिसत आहे, स्वामी किती छान दिसत आहे. आणि मेन म्हणजे आज कितीतरी महिन्यानंतर मी एका बैठकीत पारायण केलं आहे. मला आठवत पण नाही मी लास्ट टाइम कधी केलं होतं, म्हणजे स्वामी आल्यापासून तर नाहीच, पण महाराजांची. हो बेटा तिकडे जा, पप्पांकडे जा एक मिनिट. तर मला इतकं छान वाटतंय ना, कारण पूजा म्हणजे मी जसे मांडणी वगैरे किंवा देवपूजा करायला लागली तर थोडासा तो त्रास देत होता. मग त्याचे पप्पा बोलले त्याला झोपी लावतो आणि तो माझ्याशिवाय झोपत नाही, पण आज असं आहे त्याचा. पण आज तो झोपला अर्धा पाऊण तास, पाऊण पाऊण एक तास झोपला तो. आणि तेवढ्यात म्हटलं चला आता तो झोपला तर वाचून घेऊ, चुप वाचून घेऊ म्हटलं, कारण दिवसभर काम तर दिवसभर होत असतात, असं असतं आमच्या घरात. धर बाबा, कामं तर दिवसभर होत असतात, पण सेवा एका बैठकीत झाली ना याचा आनंद आहे. खरंच आपली इच्छा असली तर महाराज करूनच घेतात. आणि तो प्रॉपर जेव्हा मी काय म्हणता जेव्हा मी आरती करायला लागली तेव्हा तो झोपला आणि माझा शेवटचा अध्याय झाला आणि वाचलं, शेवटचा अध्याय वाचून झाला आणि मग म्हणजे वाचण्याच्या आधीच तो उठला. तर ह्या पद्धतीने तर पाऊण पाऊण एक तास तो झोपला. नशीब तुम्ही झोपले नाही, तर म्हणून मग सेवा पण झाली. आणि आज काय अजून चौदावा अध्याय वाचायचा आहे, तर तो हा झोपला की परत मग वाचूया. पण असं तो झोपल्यावरच होतं, मग ते कधी किती अध्याय होता किती काय अध्याय होता त्याच पद्धतीने होतं. पण आज महाराजांच्या कृपेने झालं सगळं. आणि अजून एक सांगायचं आहे, जसं मी तुम्हाला मगाशी बोलली की बऱ्याच वेळा अशा कमेंट्स येतात की ताई तू वस्त्र अजून छान तुला मिळेल, इकडनं घे तिकडनं घे. मलाच तुम्हाला सांगायचं की अतिशय सुंदर असे वस्त्र तुमच्यापर्यंत आणणार आहे, अतिशय कमी दरात, इतके सुंदर सगळं. आता मी ते सगळं तुम्हाला नंतर सा सांगेल जेव्हा ते काम पूर्ण होईल ते. आणि अर्थात ती पण एक स्वामी सेवा आहे, कुठलंही प्रॉफिट मार्जिन काहीच नसणार आहे. पण मी सध्या तरी महाराजांना एक शॉल पद्धतीने, शॉल आपण जसं घालतो त्याच पद्धतीने ते पण एक शॉलच असणार आहे. पण महाराज पण पण ते पण एक छान पद्धतीने असणार आहे. आणि छाप्यांचं म्हणाल तर छापे किंवा छापे स्वप्नील दादाकडे आहे. नव्याण्णव साठ अडोतीस बारा अठ्ठेचाळीस हा त्याचा नंबर आहे, त्याच्याकडनं तुम्ही मागवू शकता. छान छान छापे आहेत, महाराजांचे पण आहे आणि बाकीचे पण आहे. ठीक आहे, तर चला गुरुवारची सेवा माझी झाली, तुमची पण झाली असेल, नसेल तर करून घ्या, दिवस आपलाच आहे. आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.